मानसिक टेन्शनवाले, अभ्यासासाठी, U P S C, M P S सीसाठी असे बऱ्याच प्रकारचे लोक येतात आणि चांगले उपचार घेऊन जातात, हसत जातात, रडत येतात आणि हसत जातात. मग हिप्नॉटिझम म्हणजे काय, संमोहन काय? संमोहन हे मनावर कार्य करणारे शास्त्र आहे. मनाचे दोन प्रकार आहेत, एक बाह्यमन आणि अंतर्मन. रोज आपण जे बोलत असतो, चालत असतो, ते बाह्य मनाचं कार्य करत असतो आणि अंतर्मनामध्ये बऱ्याच काही नकारात्मक गोष्टी निर्माण झालेल्या असतात. समज, गैरसमज, काळजी, चिंता, भीती ह्याच्यामुळं आपल्याला भरपूर त्रास होतो आणि ह्याचा जो फरक आपल्या शरीरावर वर जाणवतो. असं हे संमोहनशास्त्र आहे.